छत्रपती संभाजी महाराज हे छत्रपती शिवाजी महाराज व महाराणी सईबाई यांचे सुपुत्र होते. त्यांचा जन्म चौदा मे सोळाशे सत्तावन्न रोजी पुरंदर किल्ल्यावर झाला. संभाजी महाराजांचे बालपण काहीसे कठीण होते, कारण त्यांची आई सईबाई यांचे निधन त्यांना वयाच्या अवघ्या दोन ते तीन वर्षांमध्ये झाले. त्यांचे पालनपोषण त्यांच्या आजी जिजाबाई यांनी केले. लहानपणापासूनच संभाजी महाराजांना उत्कृष्ट शिक्षण मिळाले. त्यांच्यावर जिजाबाईंचा मोठा प्रभाव पडला. संभाजी महाराज बुद्धिमान, कर्तबगार आणि शूर योद्धे म्हणून पुढे प्रसिद्ध झाले. त्यांना संस्कृत, मराठी, हिंदी, उर्दू, फारसी आणि पोर्तुगीज या भाषा अवगत होत्या. त्यांना राजनीती, युद्धकला आणि प्रशासन यांचे प्रशिक्षण देण्यात आले. लहान वयातच त्यांना शस्त्रविद्या, घोडेस्वारी, तलवारबाजी आणि सैन्यनीतीचे प्रशिक्षण दिले गेले. त्यांना राजकीय मुत्सद्देगिरी, कुशल सेनापतीपद आणि स्वराज्याचे संरक्षण करण्याचे धडे देण्यात आले. त्यांनी विविध धर्मग्रंथ, महाकाव्य आणि शास्त्रांचे अध्ययन केले. त्यांच्यावर संस्कृत ग्रंथांचा प्रभाव होता आणि त्यांनी बुद्धभूषण नावाचा संस्कृत ग्रंथ लिहिला होता. संभाजी महाराजांचे बालपण हे संघर्षमय असले तरी त्यांनी उत्तम शिक्षण आणि युद्धकलेमध्ये प्रावीण्य मिळवले. त्यांची नेतृत्वक्षमता आणि पराक्रम हा पुढील काळात स्पष्टपणे दिसून आला. त्यांचे बहुभाषिक ज्ञान राजकीय आणि सैन्य मोहिमांसाठी उपयोगी पडले. त्यांची युद्धकला आणि प्रशासनातील कौशल्ये मराठा साम्राज्याच्या विस्तारास कारणीभूत ठरली. सोळाशे पासष्ट मध्ये शिवाजी महाराज आणि मुघल सरदार जयसिंग यांच्यात पुरंदरचा तह झाला. या तहानुसार मराठ्यांनी मुघलांना तेवीस किल्ले सोपवले, तसेच संभाजी महाराजांना मुघल दरबारात पाठवण्याचे ठरले. तहानुसार शिवाजी महाराजांनी संभाजी महाराजांना औरंगजेबाच्या दरबारात पाठवले. त्यांना पाच हजार स्वारांसह मुघल सैन्यात मनसबदारी, सरदारी मिळाली. संभाजी महाराजांना राजा संभाजी ही उपाधी देण्यात आली. औरंगजेबाच्या दरबारात संभाजी महाराजांना योग्य तो सन्मान दिला गेला नाही. त्यांच्यावर सातत्याने लक्ष ठेवण्यात आले आणि त्यांना स्वतंत्रपणे हालचाल करण्याची मुभा नव्हती. मुघल सरदार त्यांच्या नेतृत्वाखाली काम करण्यास तयार नव्हते. संभाजी महाराजांना आणि शिवाजी महाराजांना समजले की मुघलांकडून विश्वासू वागणूक मिळत नाही. त्यामुळे सोळाशे सहासष्ट मध्ये दोघांनी आग्रा येथून युक्तीने सुटका करून घेतली आणि स्वराज्यात परतले. संभाजी महाराज हे स्वातंत्र्यप्रिय होते आणि मुघलांची गुलामी त्यांना मान्य नव्हती. संभाजी महाराजांनी पुढे औरंगजेबाविरुद्ध कठोर संघर्ष केला आणि मराठ्यांचे स्वराज्य टिकवण्यासाठी बलिदान दिले. छत्रपती संभाजी महाराज हे छत्रपती शिवाजी महाराजांचे ज्येष्ठ सुपुत्र होते. त्यांचे नाते हे राजकीय, वैयक्तिक आणि कर्तव्यनिष्ठेने बांधलेले होते. शिवाजी महाराजांनी संभाजी महाराजांचे संगोपन केवळ एक वारसदार म्हणून नाही, तर एक शूर योद्धा आणि सक्षम प्रशासक म्हणून केले. लहान वयातच संभाजी महाराजांनी आपल्या वडिलांकडून राजकारण, युद्धकला, सैन्य संघटन आणि राज्यकारभार यांचे धडे घेतले. शिवाजी महाराजांच्या कारकिर्दीत संभाजी महाराजांना युद्ध आणि प्रशासनाचे मोठे अनुभव मिळाले. लहान वयातच ते शिवाजी महाराजांसोबत अनेक मोहिमांमध्ये सहभागी झाले. त्यांनी मराठा सैन्याचे नेतृत्व करून अनेक लढाया लढल्या. शिवाजी महाराज हे शिस्तप्रिय होते आणि त्यांना राजकारणात काटेकोरपणा हवा होता.
संभाजी महाराजांचा स्वभाव थोडा तिखट, स्पष्टवक्ते आणि भावनिक होता. काही काळ संभाजी महाराज आणि शिवाजी महाराजांमध्ये गैरसमज निर्माण झाले होते. काही मंत्र्यांनी संभाजी महाराजांच्या विरोधात कट रचून स्वराज्याच्या बाहेर ठेवण्याचा प्रयत्न केला. शिवाजी महाराजांचे तीन एप्रिल सोळाशे ऐंशी रोजी निधन झाले. त्यावेळी राजकारणात गोंधळ उडाला आणि संभाजी महाराजांना काही काळ पन्हाळा किल्ल्यावर नजरकैदेत ठेवण्यात आले. मात्र लवकरच त्यांनी समर्थकांची मदत घेतली आणि स्वराज्याची सूत्रे आपल्या हाती घेतली. शिवाजी महाराज आणि संभाजी महाराज यांचे नाते केवळ पिता पुत्राचे नव्हते, तर गुरु, शिष्य आणि स्वराज्यासाठी समर्पित असलेल्या दोन महापुरुषांचे होते. छत्रपती शिवाजी महाराजांच्या निधनानंतर स्वराज्यात मोठा राजकीय गोंधळ निर्माण झाला. काही सरदार आणि मंत्र्यांनी संभाजी महाराजांना गादीपासून दूर ठेवण्याचा प्रयत्न केला. अण्णाजी दत्तो, मोरोपंत त्र्यंबक पेशवे आणि अन्य काही दरबारी सरदारांनी संभाजी महाराजांना पन्हाळा किल्ल्यावर कैदेत ठेवले. मात्र संभाजी महाराजांचे समर्थक सरदार बळवंतराव मेहेंदळे, कान्होजी आंग्रे आणि हंबीरराव मोहिते यांनी त्यांना या संकटातून बाहेर काढले. त्यांनी आपल्या कर्तृत्वाने आणि पराक्रमाने सिंहासनावर हक्क प्रस्थापित केला आणि सोळाशे एक्क्याऐंशी मध्ये छत्रपती पदाची सूत्रे स्वीकारली. त्यांनी आपल्या समर्थकांच्या मदतीने रायगड किल्ल्यावर सत्ता स्थापन करण्यासाठी निर्णायक पावले उचलली. त्यांनी रायगड किल्ल्याची सूत्रे हाती घेतली आणि विरोधकांना शासनातून दूर केले. त्यांच्या पराक्रमामुळे आणि नेतृत्वगुणांमुळे मराठा सरदार आणि सैन्याने त्यांना स्वराज्याचा योग्य वारसदार मानले. पूर्णांक एक हजार सहाशे एक्क्याऐंशी दशसहस्त्रांशमध्ये संभाजी महाराजांचा विधिवत राज्याभिषेक संपन्न झाला. हा सोहळा रायगड किल्ल्यावर पार पडला. यावेळी त्यांना छत्रपती ही उपाधी प्रदान करण्यात आली. राज्याभिषेकानंतर त्यांनी स्वराज्याचे संरक्षण आणि विस्तार करण्यासाठी आपली भूमिका अधिक बळकट केली. संभाजी महाराजांचा राज्याभिषेक हा केवळ एक सोहळा नव्हता, तर तो मराठा साम्राज्याच्या सशक्त नेतृत्वाची सुरुवात होती. त्यांनी आपल्या शौर्याने, धैर्याने आणि कर्तृत्वाने स्वराज्य टिकवले आणि औरंगजेबासारख्या बलाढ्य शत्रूशी न डगमगता संघर्ष केला. त्यामुळेच इतिहासात त्यांना धर्मवीर आणि पराक्रमी योद्धा म्हणून ओळखले जाते. छत्रपती संभाजी महाराज यांचा राज्याभिषेक सोळाशे एक्क्याऐंशी मध्ये रायगड किल्ल्यावर मोठ्या थाटामाटात पार पडला. हा सोहळा केवळ एका पराक्रमी राजाचा सत्ताप्राप्तीचा क्षण नव्हता, तर तो स्वराज्याच्या भविष्यासाठी निर्णायक घटना होती. छत्रपती संभाजी महाराजांचा राज्याभिषेक हा मराठा इतिहासातील एक गौरवशाली आणि ऐतिहासिक घटना होती. शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाप्रमाणेच हा सोहळा पारंपरिक हिंदू विधींसह साजरा करण्यात आला. शत्रूंच्या कटकारस्थानांवर विजय मिळवत त्यांनी सिंहासन प्राप्त केले आणि छत्रपती म्हणून मराठा स्वराज्याचे नेतृत्व केले. संभाजी महाराजांना सोने, चांदी, फुलं आणि गंगाजल याने अभिषेक केला गेला. त्यांना छत्रपती ही उपाधी देण्यात आली आणि राजदंड, छत्र आणि सिंहासन प्रदान करण्यात आले. संभाजी महाराजांनी समस्त मराठा सरदार आणि जनतेसमोर छत्रपती म्हणून शपथ घेतली. त्यांच्या धैर्याने आणि युद्धकौशल्याने स्वराज्य टिकून राहिले आणि मराठ्यांची ताकद अधिक वाढली. त्यांचा राज्याभिषेक केवळ एका राजाचा अभिषेक नव्हता, तर तो हिंदवी स्वराज्याच्या भविष्यासाठी आणि औरंगजेबाविरुद्ध संघर्षासाठी एक नवा संकल्प होता.
छत्रपती संभाजी महाराज हे पराक्रमी योद्धे आणि कुशल प्रशासक होते. त्यांच्या राज्यकारभाराची वैशिष्ट्ये म्हणजे शिस्तबद्ध प्रशासन, कठोर निर्णय आणि शत्रूंना सडेतोड प्रत्युत्तर देण्याची वृत्ती. शिवाजी महाराजांच्या निधनानंतर त्यांनी स्वराज्याचे संगोपन आणि विस्तार करण्यासाठी कठीण संघर्ष केला. शिवाजी महाराजांनी निर्माण केलेली अष्टप्रधान मंडळ व्यवस्था संभाजी महाराजांनी कायम ठेवली. मंत्री, सरदार आणि सैनिक यांच्यावर कठोर शिस्त आणि जबाबदारी ठेवल्या. संभाजी महाराजांनी मुघल, पोर्तुगीज, इंग्रज आणि सिद्दी यांच्या विरोधात कठोर लढा दिला. त्यांच्या काळात मोठ्या प्रमाणावर गनिमी कावा वापरण्यात आला, ज्यामुळे मराठ्यांचे सैन्य अजेय ठरले. सिद्दीचा सुळका मोडला आणि गोव्यामधील पोर्तुगीजांवर दडपशाही आणली. संभाजी महाराजांनी सैन्य व्यवस्थापन प्रभावीपणे हाताळले. त्यांनी किल्ल्यांचे संरक्षण मजबूत केले आणि नवीन किल्ले उभारले. गनिमी कावा आणि गुप्तचर यंत्रणेचा प्रभावी उपयोग केला. त्यांनी स्वराज्याच्या तिजोरीची देखभाल काटेकोरपणे केली. व्यापार आणि उद्योगांना चालना देण्यासाठी नवीन धोरणे आखली. परकीय व्यापारावर नियंत्रण ठेवण्यासाठी सागरी सत्तेला बळकटी दिली. त्यांनी शेतकऱ्यांसाठी करप्रणाली सुलभ केली आणि त्यांच्या सुरक्षेची हमी दिली. जलद हालचालींसाठी घोडदळ आणि तोफखाना सुधारला. मराठा आरमार, नौदल मजबूत केले आणि सागरी सत्तेवर पकड मिळवली. मुघल आणि इतर शत्रूंविरुद्ध निर्णायक मोहिमा आखल्या. संभाजी महाराजांनी हिंदू धर्म आणि मराठा संस्कृतीचे रक्षण केले. त्यांनी संस्कृत ग्रंथांची रचना केली आणि साहित्याला प्रोत्साहन दिले. मुघल सम्राट औरंगजेबाने संपूर्ण स्वराज्य नष्ट करण्यासाठी मोठ्या प्रमाणावर सैन्य पाठवले. पोर्तुगीज आणि इंग्रज हे मराठ्यांविरुद्ध कट रचत होते. स्वराज्यातील काही सरदार आणि मंत्र्यांनी त्यांच्या विरुद्ध कट रचला. शत्रूंनी आर्थिक नाकेबंदी करून स्वराज्याला संकटात आणण्याचा प्रयत्न केला, परंतु संभाजी महाराजांनी या सर्व संकटांना धैर्याने तोंड दिले आणि स्वराज्याचे संरक्षण केले. छत्रपती संभाजी महाराजांचा राज्यकारभार हा शिस्तबद्ध, कठोर आणि प्रभावी प्रशासनाचे उदाहरण होता. त्यांच्या नेतृत्वाखाली मराठा साम्राज्याने मुघल, पोर्तुगीज आणि इंग्रज यांच्याशी मोठा संघर्ष केला, परंतु स्वराज्य अबाधित ठेवले. छत्रपती संभाजी महाराजांचा सत्ता संघर्ष हा मराठा इतिहासातील अत्यंत नाट्यमय आणि खडतर पर्व आहे. शिवाजी महाराजांच्या निधनानंतर स्वराज्यावर नेतृत्वाची जबाबदारी कोणाची असेल यावरून मोठा संघर्ष उभा राहिला. संभाजी महाराजांनी हा संघर्ष मातीत मिळवून स्वराज्याची सूत्रे आपल्या हाती घेतली आणि शत्रूंना पराभूत केले. शिवाजी महाराजांचे निधन झाले त्यावेळी संभाजी महाराजांचा पन्हाळगडावर नजरकैदेत ठेवण्यात आले होते. राजाराम महाराज हे लहान होते, त्यामुळे मंत्री आणि सरदारांनी त्यांना गादीवर बसवण्याचा विचार केला. काही मुघलधार्जिणे सरदार आणि कुटुंबातील काही व्यक्तींनी संभाजी महाराजांविरुद्ध कट रचला. कटात सहभागी प्रमुख व्यक्ती अण्णाजी दत्तो, मोरोपंत त्र्यंबक पिंगळे, बालाजी आवजी चिटणीस या सर्वांनी मिळून संभाजी महाराजांना सिंहासनावर बसू द्यायचे नाही, राजाराम महाराजांना गादीवर बसवायचे आणि स्वतः सत्ता चालवायची असा कट रचला. पन्हाळगडावरून संभाजी महाराजांनी बळवंतराव मेहेंदळे, कान्होजी आंग्रे आणि हंबीरराव मोहिते यांच्या मदतीने सुटका करून घेतली.
त्यांनी थेट राजधानी रायगड गाठली आणि समर्थकांसह सिंहासनासाठी जोरदार लढा दिला. संभाजी महाराजांच्या समर्थकांनी कटकर्त्यांना पकडले. संभाजी महाराज हे स्वराज्याचे एकमेव खरे उत्तराधिकारी ठरले. संभाजी महाराजांचा सत्ता संघर्ष हा फक्त गादीसाठी नव्हता, तर स्वराज्य टिकवण्यासाठी आणि गद्दारांचा नायनाट करण्यासाठी होता. त्यांनी शौर्य, धैर्य आणि चातुर्याने हा संघर्ष जिंकला आणि मराठा साम्राज्याची गादी सुरक्षित केली. राज्याची सत्ता टिकवण्यासाठी केलेला हा संघर्ष आजही मराठ्यांच्या स्वाभिमानाचे प्रतीक आहे. छत्रपती संभाजी महाराज हे केवळ मराठा साम्राज्याचे राजा नव्हते, तर स्वराज्यासाठी प्राणपणाने लढणारे पराक्रमी योद्धे होते. त्यांनी मुघल, पोर्तुगीज आणि सिद्दी यांच्याशी अनुभवसंपन्न युद्धनीती वापरून संघर्ष केला आणि स्वराज्य टिकवले. मुघलांना संपूर्ण हिंदुस्थान जिंकायचा होता आणि मराठे हे त्यांचे सर्वात मोठे शत्रू होते. संभाजी महाराजांनी मुघल सैन्यावर अचानक हल्ले करून त्यांना कमजोर केले. सैन्य सतत स्थलांतरित करून शत्रूला चकवले. मुघल सैन्यावर सतत हल्ले करून त्यांना मराठा प्रदेशात स्थिर होऊ दिले नाही. पूर्णांक एक हजार सहाशे ब्याऐंशी दशसहस्त्रांश संभाजी महाराजांनी बुऱ्हाणपूरवर हल्ला करून मुघलांची मोठी संपत्ती लुटली. पूर्णांक एक हजार सहाशे त्र्याऐंशी दशसहस्त्रांश औरंगजेबाने मराठ्यांवर मोठा हल्ला केला, पण संभाजी महाराजांनी मुघलांना चिखलात लोटले. पूर्णांक एक हजार सहाशे शहाऐंशी दशसहस्त्रांश वजा एक हजार सहाशे सत्त्याऐंशी बिजापूर आणि गुलबर्गा येथे मोठे मुघल सैन्य पराभूत केले. पूर्णांक एक हजार सहाशे अठ्ठ्याऐंशी दशसहस्त्रांश मुघलांना गोवा आणि दक्षिण भारतात पराभूत करून स्वराज्याचा प्रभाव वाढवला. संभाजी महाराजांच्या युद्धकौशल्यामुळे औरंगजेबाने अनेक वर्षे मराठ्यांना जिंकू शकले नाही. मुघलांशी लढताना काही गद्दारांच्या कटामुळे संभाजी महाराज कैद झाले, पण त्यांनी औरंगजेबासमोर झुकण्यास नकार दिला आणि शहीद झाले. पोर्तुगीजांनी मुघल आणि इंग्रजांसोबत मिळून मराठ्यांविरुद्ध कट रचला आणि हिंदूंवर अन्याय केला. पोर्तुगीजांनी मुघलांना मदत केली, त्यामुळे संभाजी महाराजांनी गोव्यावर आक्रमण केले. त्यांनी पोर्तुगीज किल्ले ताब्यात घेण्याचा प्रयत्न केला. मराठ्यांच्या आरमाराने पोर्तुगीज नौदलाला आव्हान दिले. पूर्णांक एक हजार सहाशे त्र्याऐंशी दशसहस्त्रांश संभाजी महाराजांनी पोर्तुगीजांच्या गोवा प्रदेशावर जबरदस्त हल्ला केला. पोर्तुगीजांनी इंग्रज व मुघलांची मदत घेतली आणि तोफा वापरून मराठ्यांना रोखले. संभाजी महाराजांच्या हल्ल्यांमुळे पोर्तुगीजांना मोठे नुकसान झाले. पोर्तुगीजांनी संभाजी महाराजांसोबत तह करण्याचा प्रयत्न केला. स्वराज्याची सागरी ताकद वाढली आणि मराठ्यांची सत्ता मजबूत झाली. पोर्तुगीज पुढे मराठ्यांविरुद्ध मोठा हल्ला करण्यास घाबरले. सिद्दी हा मुघलांचा समर्थक होता आणि मराठ्यांच्या पश्चिम किनाऱ्यावर धोका निर्माण करत होता. पूर्णांक एक हजार सहाशे ब्याऐंशी दशसहस्त्रांश सिद्दीच्या जनसंपर्क तळांवर हल्ले करून मोठे नुकसान केले. पूर्णांक एक हजार सहाशे त्र्याऐंशी दशसहस्त्रांश संभाजी महाराजांनी सिद्दीविरुद्ध मोहीम सुरू केली, पण ती पूर्णत्वास गेली नाही. पूर्णांक एक हजार सहाशे सत्त्याऐंशी दशसहस्त्रांश संभाजी महाराजांनी सिद्दीला हरवण्यासाठी मोठी सैन्य मोहीम आखली. त्यामुळे सिद्दी कमजोर झाला आणि त्याचा प्रभाव कमी झाला. स्वराज्याच्या पश्चिम किनाऱ्यावरील धोका कमी झाला. सिद्दीवर मराठ्यांचे वर्चस्व प्रस्थापित झाले. संभाजी महाराजांनी मुघल, पोर्तुगीज आणि सिद्दी यांच्याशी अतिशय पराक्रमी संघर्ष केला. मुघलांना थोपवून धरले आणि औरंगजेबाचे मराठ्यांविरुद्ध स्वप्न धुळीस मिळवले. पोर्तुगीजांना धडा शिकवला आणि हिंदू धर्माचे संरक्षण केले.
सिद्दींचा प्रभाव कमी करून स्वराज्याची सागरी सत्ता वाढवली. संभाजी महाराजांचा संघर्ष म्हणजे फक्त सत्ता आणि युद्ध नव्हते, तर तो स्वराज्य, धर्म आणि मातृभूमीच्या रक्षणासाठीचा समर्पित लढा होता. छत्रपती संभाजी महाराजांनी स्वराज्याच्या सार्वभौमत्वाचे प्रतीक म्हणून एक विशिष्ट राजमुद्रा वापरली. ही मुद्रा मराठा साम्राज्याच्या स्वतंत्र अस्तित्वाची ओळख होती. छत्रपती संभाजी महाराजांच्या राजमुद्रेवर श्री शंभो शिवजातस्य मुद्राद्यौरीव राजते असे लिहिले होते. छत्रपती संभाजी महाराजांच्या राजमुद्रेचा अर्थ छत्रपती शिवाजी महाराजांचे पुत्र संभाजी महाराज यांची ही राजमुद्रा जणू काही स्वर्गीय तेजाने तळपत आहे, आकाशाप्रमाणे अमर्याद आहे. संभाजी महाराजांची राजमुद्रा स्वराज्याच्या सार्वभौमत्वाचा अभिमान दाखवते. या मुद्रेचा वापर अधिकृत दस्तऐवज, राज्यकारभार आणि राजकीय पत्रव्यवहारामध्ये केला जात असे. ही मुद्रा मराठा साम्राज्याच्या पराक्रमाचे आणि शौर्याचे प्रतीक होती. संभाजी महाराजांची राजमुद्रा ही त्यांचा राज्याभिषेक, त्यांचे शौर्य आणि स्वराज्याच्या सार्वभौमत्वाचे प्रतीक होती. ही मुद्रा स्वराज्याच्या स्थैर्यासाठी आणि हिंदवी स्वराज्याच्या अभिमानासाठी एक ऐतिहासिक वारसा आहे. छत्रपती संभाजी महाराज हे अत्यंत बुद्धिमान, पराक्रमी आणि धैर्यवान शासक होते. परंतु काही स्वकीय आणि शत्रूंनी त्यांची बदनामी करण्यासाठी कट रचले आणि त्यांना नालायक राजा म्हणून दाखवण्याचा प्रयत्न केला. संभाजी महाराजांच्या राज्यकाळात काही स्वकीय आणि मुघल गुप्तहेरांनी खोट्या अफवा पसरवल्या. संभाजी महाराजांना व्यसनाधीन आणि स्त्रीलंपट म्हणून चुकीचे दाखवले. ते राज्यकारभाराकडे दुर्लक्ष करतात अशी अफवा पसरवली. अण्णाजी दत्तो, बालाजी आवजी, हिरोजी फरजंद यांसारख्या सरदारांनी संभाजी महाराजांविरुद्ध कट रचला. ते स्वराज्याला अयोग्य आहेत अशी अफवा पसरवली. त्यांच्याविरोधात उठाव केला. संभाजी महाराज बंडखोर आहेत असे सांगितले. मराठ्यांना कमजोर करण्यासाठी संभाजी महाराजांची खोटी प्रतिमा निर्माण केली. छत्रपती संभाजी महाराजांविरुद्ध त्यांच्याच लोकांनी आणि शत्रूंनी कट रचले, पण सत्य आजही स्पष्ट आहे. त्यांनी मुघलांविरुद्ध सातत्याने संघर्ष केला आणि कधीही इस्लाम स्वीकारला नाही. मराठा साम्राज्याला टिकवण्यासाठी अखेरच्या श्वासापर्यंत लढले. संभाजी महाराज पराक्रमी, विद्वान आणि स्वराज्याचे निष्ठावान रक्षणकर्ते होते. त्यांना नालायक ठरवण्याचे प्रयत्न झाले, पण त्यांच्या कर्तृत्वाने ते अजरामर झाले. त्यांच्या बलिदानामुळे मराठा साम्राज्य अधिक मजबूत झाले आणि औरंगजेबाचे हिंदुस्थान जिंकण्याचे स्वप्न उधळले गेले. संभाजी महाराजांचे शौर्य आणि त्यांचा संघर्ष आजही प्रेरणादायी आहे. छत्रपती संभाजी महाराज हे पराक्रमी, बुद्धिमान आणि धर्मनिष्ठ योद्धे होते. त्यांनी मुघल, पोर्तुगीज, इंग्रज आणि सिद्दी यांच्याविरुद्ध न घाबरता संघर्ष केला. त्यांच्या पराक्रमामुळेच औरंगजेबाला हिंदुस्थान जिंकणे कठीण झाले. म्हणूनच औरंगजेबाने संभाजी महाराजांना पकडण्याचा कट रचला आणि अत्यंत क्रूरपणे त्यांचा छळ करून हत्या केली. संभाजी महाराज मुघलांविरुद्ध सातत्याने युद्ध करत होते. मात्र काही गुप्त माहिती फोडली गेल्यामुळे मुघल सरदार मुख्तार खान आणि इब्राहिम बेग यांनी संभाजी महाराजांना संगमेश्वर येथे अडकवले. कैद कशी झाली?
संभाजी महाराज मुघलांविरुद्ध युद्धासाठी योजना आखत होते. गुप्त माहिती मुघलांकडे पोहोचली आणि अचानक हल्ला झाला. संभाजी महाराज आणि त्यांचे विश्वासू साथीदार कवी कलश यांना पकडण्यात आले. संभाजी महाराजांचा छळ आणि बलिदान. अकरा मार्च सोळाशे एकोणनव्वद औरंगजेबाने संभाजी महाराजांसमोर स्वराज्यदेही मागणी केली, पण संभाजी महाराजांनी अभिमानाने नकार दिला. त्यामुळे त्यांचा अत्यंत अमानुष छळ केला गेला. संभाजी महाराजांचा क्रूर छळ. त्यांचे डोळे फोडण्याचा प्रयत्न केला गेला, त्यांचे नख उपटून मांस काढण्यात आले, त्यांचा जिवंत चमडा काढून मीठ चोळण्यात आले, त्यांचे हात पाय कापून त्यांचा अपमान केला गेला. पण या सर्व वेदनांमध्येही संभाजी महाराजांनी हर हर महादेव आणि जय भवानीचा जयघोष करत हिंदू धर्म आणि स्वराज्यासाठी प्राण अर्पण केले. औरंगजेबाच्या सैन्याने अकरा मार्च सोळाशे एकोणनव्वद रोजी संभाजी महाराजांचा शिरच्छेद केला आणि त्यांचे शव नदीत टाकले. पण मराठ्यांनी त्यांचे शरीर गोळा करून तुलापूर येथे अंत्यसंस्कार केले. संभाजी महाराजांनी हिंदू धर्म, स्वराज्य आणि मराठा साम्राज्यासाठी अत्यंत क्रूर छळ सहन केला, पण कधीही शत्रूपुढे झुकले नाहीत. त्यांच्या बलिदानामुळे मराठा साम्राज्याला नवी ऊर्जा मिळाली आणि पुढे मराठ्यांनी मुघल साम्राज्य उद्ध्वस्त केले. त्यांचे जीवन आणि बलिदान आजही प्रत्येक हिंदू, मराठा आणि स्वाभिमानी व्यक्तीसाठी प्रेरणादायी आहे. छत्रपती संभाजी महाराज अमर आहेत. जय भवानी, जय शिवाजी. छत्रपती संभाजी महाराज हे केवळ पराक्रमी योद्धेच नव्हते, तर ते विद्वान, कवी आणि लेखक देखील होते. त्यांना संस्कृत, मराठी, हिंदी, उर्दू आणि फारसी या भाषांचे उत्कृष्ट ज्ञान होते. त्यांनी आपल्या आयुष्यात विविध ग्रंथांचे लेखन केले. बुद्धभूषण हा छत्रपती संभाजी महाराजांनी संस्कृत भाषेत लिहिलेला ग्रंथ आहे. हा ग्रंथ त्यांनी तत्त्वज्ञान आणि धार्मिक विषयांवर लिहिला आहे. संभाजी महाराज संस्कृत भाषेत निपुण होते आणि त्यांनी हा ग्रंथ शुद्ध संस्कृतमध्ये लिहिला. यात हिंदू धर्म, तत्त्वज्ञान आणि धार्मिक संकल्पनांचे विवेचन आहे. यात बौद्धिक विकास आणि ज्ञानसंपत्तीचे महत्त्व सांगितले आहे. राज्यकारभारासाठी तत्त्वज्ञानाचा वापर कसा करावा याचा उल्लेख आहे. छत्रपती संभाजी महाराजांनी बुद्धभूषण हा ग्रंथ लिहून हिंदू धर्म, तत्त्वज्ञान आणि राज्यकारभार यासंबंधी मौल्यवान ज्ञान दिले. त्यांची विद्वत्ता आणि लेखन कौशल्य मराठा साम्राज्याचा अभिमान आहे. नखशिख संस्कृत ग्रंथ हा ग्रंथही संस्कृत भाषेत रचलेला आहे. यात शिवाजी महाराजांच्या पराक्रमाचे वर्णन तसेच युद्धकला, राज्यकारभार आणि धोरणांचे महत्त्व स्पष्ट केले आहे. हा ग्रंथ त्यांची उत्तम भाषाशैली आणि साहित्यिक कौशल्य दर्शवतो. सातशास्त्र संस्कृत ग्रंथ हा ग्रंथ विविध विषयांवर आधारित होता, जसे की राजनीती, युद्धनीती, धर्मशास्त्र, समाजशास्त्र. यात मराठा साम्राज्याचे शासन आणि प्रशासन कसे असावे यावर माहिती दिली आहे. नायिकाभेद हा छत्रपती संभाजी महाराजांनी रचलेला एक महत्त्वपूर्ण संस्कृत ग्रंथ आहे. हा ग्रंथ मुख्यतः साहित्य, काव्यशास्त्र आणि नारीस्वरूपाच्या विविध प्रकारांवर आधारित आहे. हा ग्रंथ स्त्री पुरुष संबंध, प्रेम, सौंदर्य आणि स्त्रीस्वभावाच्या विविध बाजूंचे चित्रण करतो. हा ग्रंथ संभाजी महाराजांच्या साहित्यिक आणि शास्त्रीय ज्ञानाचे उत्तम उदाहरण आहे. संभाजी महाराज संस्कृत भाषेचे प्रकांड पंडित होते. त्यांना वेद, उपनिषदे यांचे सखोल ज्ञान होते. त्यांनी फारसी आणि उर्दू भाषांचेही अध्ययन केले होते. त्यांच्या कवित्वशक्तीमुळे त्यांना कविराज असेही संबोधले जात असे.
संभाजी महाराज हे केवळ तलवारीचेच नव्हे, तर लेखणीचेही पराक्रमी योद्धे होते. त्यांच्या साहित्यामुळे संस्कृत आणि मराठी साहित्य समृद्ध झाले. ते एक विद्वान राजा, तत्वज्ञानी आणि कवी होते, ज्यांनी आपल्या लेखनातून धर्म, राजकारण आणि प्रशासन या क्षेत्रात मोलाचे योगदान दिले.